पावसाळ्यात भरपूर जण रानभाज्यांचा मस्त असा आस्वाद घेतात. त्यातीलच आजची ही रानभाजी ती म्हणजे अळूचं फतफतं, म्हणजेच अळूची पातळ भाजी. ही भाजी भरपूर जरी पौष्टिक असली ना तरी देखील भरपूर जण हिला खाणं टाळतं, कारण खाल्ल्यानंतर बऱ्याचदा तोंडामध्ये घशामध्ये खवखव होते, खाज येते. तर त्याकरिताच मी एक वेगळी ट्रिक वापरणार आहे जी आजपर्यंत तुम्ही कधी ना बघितली असेल ना ऐकली असेल. त्याचसोबत ही भाजी मी थोडीशी वेगळ्या चवीची बनवणार आहे, म्हणजेच थोडी आंबट गोड चवीची, चटपटीत चवीची, जी तुम्हाला नक्की आवडेल. जे लोक भाजी बघितल्यानंतर नाक मुरडत असतील ते देखील दोन पोळ्या एक्स्ट्राच खाणार. चला तर मग लगेच या पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण अळूच्या पानांविषयी माहिती बघूयात. तर बऱ्याचदा मार्केटमध्ये दोन प्रकारचे अळू मिळतात, एक म्हणजे वडीचा अळू आणि दुसरा भाजीचा अळू. ज्या अळूचं देठ किंवा मागच्या शिरा डार्क चॉकलेटी रंगाच्या असतात तो अळू वडीचा असतो आणि ज्याचे पांढरे देठ असतात किंवा हलके ब्राऊन असतात तो भाजीचा अळू असतो. भाजीचा अळू वडीच्या अळूकरिता चालत नाही, पण वडीच्या अळूपासून तुम्ही भाजी देखील बनवू शकता. त्यामुळे या भाजीकरिता तुम्ही कोणतीही अळूची पाने घेऊ शकता. ही पाने आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे, यांचं देठ कापायचंय आणि ते अशा पद्धतीने साळून घ्यायचं, म्हणजेच यावरची जी पातळ साल असते ती काढून टाकायची. त्याचसोबत अळूचं पान पालथं घालायचं, त्याच्या मागे ज्या जाडसर शिरा आहेत त्या देखील आपल्याला अशा पद्धतीने काढून टाकायच्या आहेत, कारण या शिरांमुळे आणि त्याचसोबत देठाचा जो आपण पातळ पापुद्रा काढून टाकलाय, म्हणजे जी साल काढून टाकली आहे, त्यामुळे आपल्या अळूची भाजी खाताना घशामध्ये खवखव होते, खिचखिच होते. तर बघा अशा पद्धतीने एक पान माझं स्वच्छ करून झालं. सेम पद्धतीने संपूर्ण पाने व्यवस्थित अशी कट करून घेतली. देठ जी होती ती देखील साळून घेतली आहे, कारण देठ जर या भाजीमध्ये वापरलं तरच भाजीला जास्त छान चव येते. आता ही पाने चिरायची कशी ते बघूयात. तर बघा संपूर्ण पाने एकत्र करायची, याची एक गोल गुंडाळी करायची. ही गुंडाळी मधोमध कट करूयात आणि त्यासोबत अशा पद्धतीने ही पाने कापून घेऊयात, म्हणजे ते एकदम बारीक आणि पातळ स्वरूपाची कट केली जातील, त्यासोबत शिजली देखील पटकन जाईल. अळूची पाने ही पित्त आणि कफनाशक असून भरपूर प्रमाणामध्ये असलेल्या लोहतत्वांमुळे शरीरात रक्त वाढण्यास मदत होते. कुरकुरीत खमंग अळूवडी तर सर्वांनीच खाल्लेली आहे, बऱ्याचदा घरामध्ये बनवलीही जाते. ही अळूवडी बनवून त्यानंतर त्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी मागील वर्षीच शेअर केली होती, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर चॅनलवर अवश्य जाऊन बघा. खूपच चविष्ट भाजी तयार होते. पण त्याचसोबत अळूचं फतफद देखील पारंपरिक पद्धत आहे, पारंपरिक भाजी आहे, ही देखील तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. ही भाजी जर तुम्ही गरोदर महिलांना, नवजात मातांना खाऊ घातली तर नक्कीच त्यांच्या शरीरातील पूर्ण झीजही भरून निघेल आणि त्याचसोबत बाळाला दूध वाढीकरिता देखील फायदेशीर ठरेल. आपली पाने कापून झाली आहेत, आता देठ देखील कापून घेतीये. यांची साल काढून टाकल्यामुळे हे देठ फार पटापट कट केले जातात. हाताने तोडलं तरी देखील पटकन कट केलं जातं, फक्त हातांचा रंग थोडासा काळपट येतो म्हणून चाकूने कट केलंय.
संपूर्ण साहित्य तयार झालंय, लगेचच पुढील कृती करूयात. त्याकरिता एक कुकरचा डब्बा घेतला, यामध्ये टाकूयात पाव वाटी चणा डाळ आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये पावच वाटी कच्चे शेंगदाणे. दोनही साहित्य एका पाण्याने धुवून घेऊयात. आता यामध्ये टाकूयात बारीक चिरून घेतलेला संपूर्ण अळू, कारण ही पाने मऊ शिजणं खूप गरजेचं असतं. त्याच वेळेला याचा अर्क आपल्या भाजीत पूर्णतः उतरतो, चवीला देखील चविष्ट बनते. तसं तर तुम्ही हे पातेल्यात कढईमध्ये देखील शिजवून घेऊ शकता, पण पटकन शिजण्याकरिता मी या ठिकाणी कुकर वापरणार आहे. कुकरच्या डब्यामध्ये साहित्य टाकून झालं, आता चवीनुसार मीठही टाकूयात. सोबतच टाकूयात मध्यम लिंबा एवढी चिंच. चिंच अवश्य टाका, यामुळे भाजी खाताना घशामध्ये अजिबात खाज येणार नाही, खवखव होणार नाही. आता ही भाजी बुडेल इतकंच फक्त पाणी टाकायचे, जास्त पाणी अजिबात टाकू नका. जास्त पाणी जर टाकलं तर भाजी व्यवस्थित शिजणार नाही. आता हा डब्बा आपण या कुकरमध्ये ठेवूयात. यावर एखादं झाकण ठेवायचे, म्हणजे खालचं पाणी या डब्यामध्ये येणार नाही. आता कुकरचं झाकण लावते आणि फुल गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेते. अति जास्त प्रमाणातही शिजवू नका, नाहीतर मग चणा डाळ पूर्णतः मॅश होईल, गाळ होईल. तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करूयात आणि कुकर थंड करून घेऊयात. आता काही वेळानंतर आपला कुकर छान असा व्यवस्थित थंड झालेला आहे. झाकण खोलून बघूयात. तर बघा, भाजी शिजतानाच यामध्ये चिंच आणि मीठ टाकलेलं असल्यामुळे या भाजीचा रंग अजिबात बदललेला नाहीये. त्यामुळे भाजीचा रंग टिकवण्याकरिता तुम्ही ही वापरलेली ट्रिक देखील नक्की ट्राय करू शकता. परफेक्ट शिजला गेलाय, कारण बघा ही डाळ दाबून बघितली, व्यवस्थित मॅश तर होतीये, परंतु जास्त गाळही झालेला नाहीये, जास्तच मऊसूतही शिजलेले नाहीये. थोडासा या डाळीमध्ये आणि शेंगदाण्यांमध्ये क्रंच शिल्लक आहे. आता अगदी दोन चमचे बेसन पीठ टाकायचे आणि ही भाजी छान अशी घोटून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. यामुळे भाजीचा रस्सा एकीकडे आणि पानं एकीकडे असं न होता छान अशी जीव मिळून येते. तर बघा, भाजी व्यवस्थित अशी घोटून तयार झाली आहे. लगेचच फोडणीच्या तयारीकडे वळूयात. त्याकरिता एक छोटंसं वाटण बनवून घेते. त्याकरिता पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे घेतले. हेच साहित्य तुम्ही मिक्सरला देखील दळून घेऊ शकता. मी खलबत्त्यातच ठेचून घेतले, यामुळे भाजीला जास्त छान टेस्ट येते. मिरच्या छान अशा ठेचून झाल्या आहेत. आता टाकूयात पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि यातीलच तीन लसूण पाकळ्या मी साईडला ठेवल्या आहेत, या आपण नंतर फोडणीकरिता वापरणार आहोत. पुन्हा एकदा लसूण देखील ठेचून घेतलाय. आपलं वाटण या ठिकाणी तयार झालंय. फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकलं. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच हे ठेचून घेतलेलं साहित्य टाकूयात. जेवढी फोडणी खमंग तेवढी भाजीला टेस्ट जास्त छान येते असं म्हणतात, त्यामुळेच आपण ही तयार केलेली फोडणी व्यवस्थित अशी खमंग परतवून घेऊयात, ज्यामुळे मिरचीतील कच्चेपणा दूर होईल, लसणाला टेस्ट जास्त छान येईल. यासोबत थोडीशी हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकली आहे. संपूर्ण साहित्य तेलामध्ये परतवून घेतलंय.
गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूयात आणि लगेचच ही घोटून घेतलेली संपूर्ण अळूची भाजी यामध्ये टाकूयात. चुरचुरीत अशी फोडणी तयार झाली आहे. यामध्ये आता गरजेनुसार म्हणजेच भाजीच्या घट्ट पातळपणानुसार यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाजी शिजतानाच मीठ टाकलेलं असल्यामुळे आता मीठ टाकण्याची अजिबात गरज नाहीये. आता या भाजीला एकदम कमी गॅसवर छान अशी उकळी काढून घेऊयात. तर बघा, जरा वेळातच भाजीला छान उकळी आली आहे. आता यामध्ये एक चमचा बारीक चिरलेला गूळ टाकलाय. चिंच गूळ टाकल्यामुळे भाजीला चटपटीतपणा येतो, त्यासोबत घशामधील खवखव ती देखील नाहीशी होते. अर्धवट झाकण ठेवूयात आणि साईडला एक फोडणी तयार करून घेऊयात. त्याकरिता मी अशा पद्धतीची एक मातीची पंती घेतलेली आहे. तुमच्याकडे जे कोणतंही मातीचं छोटंसं साहित्य असेल, भांडं असेल, ते तुम्ही या ठिकाणी या गॅसवर ठेवून कडकडीत गरम करून घेऊ शकता. आता यामध्ये टाकूयात अगदी छोटासा एक चमचा तेल. आता हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचंय. मातीची पंती वापरल्यामुळे या भाजीला आणखी जास्त वेगळी पद्धतीची टेस्ट येते, मातीचा फ्लेवर येतो, त्यामुळे न आवडणारे व्यक्ती देखील दोन पोळ्या एक्स्ट्रा खातात. यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि चिमूटभर हिंग टाकलाय. आता लसूण व्यवस्थित असा तेलामध्ये तळून घेऊयात. चुरचुरीत फोडणी तयार झाली की लगेचच या पंतीसह आपण ही फोडणी कढाईमध्ये टाकणार आहोत. तर बघा, वरून तडका तर तुम्ही बऱ्याचदा मारलेला असेल, पण या पद्धतीने या भाजीला एकदा तरी नक्की तडका देऊन बघा, नक्कीच दुपटीने या भाजीची टेस्ट वाढणार आहे. तडका टाकल्यानंतर लगेच यावर झाकण ठेवलं आणि फक्त दोन मिनिटांकरिता वाफ काढून घेतली. म्हणजे जो काही मातीचा सुगंध असेल, लसणाचा सुगंध आहे, तो भाजीमध्ये व्यवस्थित मुरला जातो आणि भाजीची टेस्ट जास्त छान येते. आता झाकण खोलून बघूयात. आपली या ठिकाणी अळूचं फतफद किंवा अळूची पातळ भाजी, गरगट्टा भाजी तयार झाली आहे. जबरदस्त चवीची लागते, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, छान अशी एकजीव मिळून आलेली आहे. लगेचच सर्व करूयात. तयार झालेली भाजी चपाती, भाकरी, भातासोबत सर्व करू शकता. खूपच चविष्ट लागते आणि त्यासोबत याचे फायदे देखील मी तुम्हाला मगाशीच सांगितलेले असल्यामुळे हे तुम्ही वयोवृद्ध माणसांना, तरुण मुलांना आणि त्यासोबत लहान मुलांना अवश्य करून खाऊ घाला. नक्कीच ते शारीरिकदृष्ट्या देखील भक्कम तयार होतील. तर तुम्हाला आजची ही अळूची पातळ चटपटीत चवीची भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.